नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. माझ्या चॅनलवर भरपूर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व सबस्क्रायबर्सना आणि व्ह्युअर्सना माझ्या मनापासून सॅल्यूट, नमस्कार, राम राम. तर विषय खूप मांडण्यासारखे असतात बरं का, खूप म्हणजे आपल्याला जर विचार करत गेलं तर भन्नाट विषय सुचत असतात. तर भन्नाट विषय सुचण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? जो कोणी आपल्याशी बोलत असेल, जो कोणी आपल्याशी कोणत्याही प्रसंगानं, कोणत्याही निमित्तानं, कोणत्याही कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला भेटतो ना, तो आपल्याला खूप काही शिकवून जातो. कळालं का? खूप काही शिकवून जातो. तर मी सांगते तुम्हाला एक गंमत. एक मिनिट, चहा थोडा घ्या, चहाच घेऊन येते. 2 मिनिट, कॅमेरा बंद कर. तर विषय पुढे कंटिन्यू करते. आता बघा, आपल्याला नेहमी म्हणजे मी असं नाही, तुम्हाला सुद्धा प्रत्येकालाच असं वाटतं की आयुष्यात आपण आपल्या मनासारखं थोडं तर जगावं. खरं सांगा, असं वाटतं की नाही? खरोखर आईबापाची शपथ घेऊन सांगा, असं वाटतं. आणि समाजात आपण वावरत असतो, थोडंसं आपण मनासारखं जगायला लागलो, थोडंसं, जास्त नाही, थोडंसं म्हणजे व्यवस्थित राहणं, नीटनेटकं राहणं, किंवा एखादा कार्यक्रम आपण हौसेने अटेंड करणं, किंवा बायकांचा एखादा प्रोग्रॅम असतो त्याच्यात आपण आवर्जून जातो, तेव्हा लगेच अरे कशाला निघालीस, काय काम आहे, घरात कामं नाहीत का? बरोबर, घरातली कामं टाकून कोणच जात नाही, कामं करूनच जातात सगळ्या बायका. परंतु हे टोमणे फार असतात, फार असतात. मग आपल्याला आयुष्यात एका विशिष्ट टप्प्यावर असं वाटतंच की खरोखर आपण मनासारखं जगलो नाही, फार जबाबदाऱ्या घेतल्या डोक्यावर, फार म्हणजे गरज नसताना. ती माझी नणंद काय म्हणाल, ती माझ्या जावेची आई काय म्हणाल, ती माझी जाऊ काय म्हणाल. बघा तुम्ही, बघा, असं आपण मला एक सांगा, फार सभ्यतेचे इतके बुरखे घेतलेले लोक, खूप समाजासमोर सभ्य वागणारे, खरोखर ती लोक सभ्य असतात ह्याचं कोण सर्टिफिकेट देऊ शकत नाही. कारण शासन पण नाही, कोणच नाही. तर आपल्याला काय वागायचं आहे व्यवस्थितच, परंतु जगायचं आहे आपल्या मनासारखं. त्यासाठी एकच आहे, ते म्हणजे तुम्हाला जे आवडतं, जो छंद असतो तो तुम्ही जरूर जोपासला पाहिजे. घरातल्यांना काय वाटेल तेव्हा घरातल्यांशी चर्चा करणं पण गरजेचं आहे की माझा हा हा हेतू आहे. आणि जर खरोखर आपला हेतू शुद्ध असेल तर घरातल्यांना पण आपण पटवून देऊ शकतो.
आपल्या मनाला हे माहीत पाहिजे की आपण वाईट काय करायला जात नाही, निश्चित चांगल्या गोष्टी करतो. तेव्हा जरूर करा आणि स्वतःवर पहिल्यांदा प्रेम करा. स्वतःवर हजारो अन्याय करून दुसऱ्यांच्या उपयोगी पडायची काही गरज नाही. कारण स्वतःला सेफ ठेवून दुसऱ्यांना पण मदत करा, करायलाच पाहिजे. परंतु जीवनाचा विशिष्ट टप्पा गाठेपर्यंत आपण फार लोकांच्या दृष्टीनं सुपर डुपर आणि फार आदर्श व्हायला पाहिजे असं काय नाही. तुम्ही फार जरी आदर्श असलं ना तरी देखील लोक तुम्हाला नावं ठेवतील. बघा बघा, तुमचा स्वतःचा अनुभव जरा बॅकला जा आणि करा की मी खूप म्हणजे खूप आदर्श सगळे आईच्या नात्यानं, पत्नीच्या नात्यानं, बहिणीच्या नात्यानं, नंदेच्या नात्यानं, भाऊजाईच्या नात्यानं, मुलगीच्या नात्यानं सुद्धा राहण्याचा प्रयत्न केला, आदर्श होण्याचा प्रयत्न केला, तरी देखील कोणी अजून चांगलं म्हटलेलं नाही. कळालं? म्हणून आधी आपल्यावर प्रेम करा, स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःवर प्रेम नसेल ना तर आपण दुसऱ्यांचंच ऐकत बसतो. तर दुसऱ्यांना काय माहिती, तहान लागली तुला, नाश्ता केल्यास तुझी चव दुसरी काय सांगणार आहे? तू खाल्लेल्या नाश्त्याची चव गाव सांगणार आहे का? नाही. म्हणून एक तत्व आहे, ते म्हणजे नेहमी आनंदी राहायचं. स्वतःला पटेल असं, इतरांना त्रासदायक न होणारं, अगदी घरात नाही समाजाला सुद्धा, असं आपलं क्लिअर कट वर्तन ठेवायचं. नितळ पाणी असतं ना, खालचा तळ जसा दिसतो इतकं शुद्ध चारित्र्य ठेवायचं आणि मनसोक्त जगायचं. जीवन फार कमी आहे, आता तर अलीकडे फारच कमी झाले. 40ची ओलांडली की माणसं टोटली म्हातारी होतात. बघा तुम्ही. तर आपण नियमित व्यायाम, नियमित आहार विहार स्वच्छ शुद्ध ठेवूया आणि मग जगण्याचा आनंद घ्यावा. चला तर मग कोण कोण यूट्यूबर आहेत ना, यूट्यूबवर आपल्या व्हिडिओ वगैरे बनवतात, सपोर्ट करा की राहू एकमेकांना. होऊन जाऊ देत, तुमचं पण मौन झाले, त्यांचं पण होऊ दे. चला तर मग ह्या एका छोट्याशा आणि हक्काच्या टिप्स मी थांबते. बाय. या मग चहा घ्या.